प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल सहा वाजून पंचवीस मिनिटांची कसाराला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक ची लोकल छह बजकर पच्चीस.
तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. दादर ट्रेकरमध्ये तुम्हा सर्व मंडळींचं मनापासून स्वागत. तर मी निलेश परब. आज आपण जात आहोत माहुली किल्ल्यावरती आसनगाव, आणि आपली टीम आहे ही बघा. इंट्रोडक्शन करून द्या.
तेज,
विजय माने,
मिलिंद,
रोहन,
निलेश,
राजेंद्र कदम,
अर्जुन, कुणाल,
रोशन,
हेमेश.
अशा प्रकारे आपण आता ट्रेकला सुरुवात करू. त्या अगोदर आपण नाश्ता करून घेऊया, पोटभर पोहे खाऊ आणि चाय पिऊ. त्याच्यानंतर आपण ट्रेकला सुरुवात करूया. तर चला.
पुढे जाईल.
अशा प्रकारे आपण आता मेन एंट्रीतून एन एंट्री केलेली आहे. पर पर्सन तीस रुपये एंट्री फीज आहे.
मेन एंट्री एंट्री केलेली आहे म्हणजे काय?
तर आपला आता खरा ट्रेक सुरू होतोय. तर बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, हर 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 हर. अर्धा तास चालल्यानंतर आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली आहे. ही पहा,
बघ
पहा आता
याने काय नाही ड्रम आणलाय. पी पी
आणखी ड्रम आणलाय भेंडी.
थोडं पाणी पिऊया, नंतर पुन्हा चालायला सुरुवात करूया.
ठीक आहे पाणी.
हो दे, धन्यवाद.
सारखं थोडं थोडं वेळाने ते भरायला जातं.
लय जड आहे, खाली करूया.
या या थोडंसं वर पहिला इथं का बघ, पहिला थांब थांब
माझ आहे माझ.
चल चले सगळं लवकर चल. दोन्ही साईडने चढ. हे ये हरू चल टेकू, तू पण लय पळत आहे. सो आता वाजलेले आहेत दहा आणि फक्त अर्धा तास आहे आम्हाला गडाच्या टॉप पर्यंत पोचायला. आम्ही येतोय, थांब तिथेच. हे त्याची लाकडं तरी घ्यायची हातात. सो फायनली मित्रांनो आम्ही माहुली गडाच्या टॉपवरती पोचलोय. आता आपण माहुली गडाचा महादरवाजा बघूया. तिकडे काही माहुली गडाचे अवशेष आहेत ते बघूया. मग त्याच्यानंतर थोडं मॅगी खाऊ, नंतर आपण भंडारगड गडाकडे वाटचाल सुरू करूया. त्याच्यानंतर Kalyan darwaja. तर आजचा आपला हा असा प्रवास असेल. तर हा बघा आणि आपली
मावळे.
मावळे. चला. सो आता आपण इथे लेफ्ट साईडला पाण्याचं टाका लागतं, तिथे आपण पाणी पिणार आहोत. पिण्यायोग्य पाणी, वास बघ, हे शुद्ध पाणी आहे रे.
निले, हे पाणी तुला माहित नव्हतं?
हे माहिती होतं.
मग
फायनली आपण आता मॅगी करायला घेतोय. आपण आता महादरवाजावरती पोहोचलोय. तो तर आपण सगळा व्ह्यू बघूच. तवसर आपण मॅगी टोपामध्ये शिजवत ठेवूया, थोडी राख लावून घेऊया.
निल्या.
बस ना, करेन मी मधल्या मधला मधला पॅच.
अरे
मित्रा, पाणी टाक वरून, विषय अडवून.
नाही तर चार.
कर ताटकर पुढे. हे बघ ना, खाली आहे.
अरे गरम लागणार म्हणून ते खाली हात टाकत नाहीये. चल ते खाऊ नको आता. अरे बाबा
अरे सोड रे, मातीच आहे ना.
हे मिल्या स्पून दिले झाले का सगळे?
ए उचल ताट उचल चल. इधर देख इधर. सगळे मॅगी खाते वेळी ते मस्तपैकी आम्ही मॅगी बनवली.
हे मी आलोय का बघ मित्रा.
पुन्हा एकदा फिरव ना इकडे.
तिकडे सेल्फी. एक मॅगी सतरा डोकी, अकरा जणांची अकरा मॅगी. तर चला मॅगी खाऊ, नंतर आपण भंडारगडाला जाऊ. मित्रांनो, आता आपला महादरवाजा बघून झालाय, मॅगी पण खाऊन झाले, देवाचं दर्शन पण घेतलंय, महाराजांचं पण दर्शन घेतलंय.
मच्छर चावली मारली ती.
तर चला आता आपण जाऊया भंडारगडावरती आणि तिकडे आपण Kalyan darwaja बघू, त्याच्यानंतर आपण उतरायला सुरुवात करू. आता जाऊया थेट भंडारगड. चला. सगळ्यांचे चेहरे आंबलेले आहेत.
एक नंबर.
हे सर
थांब तिथे आणखी येतो.
एक्साइटमेंटच नाही. तीन वाजून गेले का? दोन वाजले. सो एक खिंड आपल्याला इकडनं खाली उतरायचं आणि इथून वर जायचं आहे.
अरे तिथून तिथं जायचंय, तिथून वर जायचंय. चला.
मग इकडनं आपल्याला Kalyan darwaja भेटेल. अरे इथे ना आता तरी शिडी लावली ही चांगली.
केली नाही होती,
नाही शिडी नव्हती,
डायरेक्ट चालेल. हाच भारी शॉट होतो. अरे
होती वाटतं.
खाली कॅमेरा धर, मी पण आहे.
थांब जरा.
चल काठी घे, काठी घेऊन पुढे चाल.
या आरामात या.
हा इथं कोप कोपच्यात पाय ठेवा. राईटवाला, राईटवाला ना, राईटवाला तो कोपऱ्यात पाय ठेव आणि प्रेस कर, हाताने प्रेस कर. हा लागले. Come on.
त्यांना आहे सवय.
अरे वा, पप्पांची कार्बन कॉपी. <laughs> बाळा तुझं नाव काय?
अहो नाव सांग. आता रेशवी.
केशवी.
रेशवी.
रेशवी. रेशवी. किती वय?
हा साडेपाच.
अरे दोन. अरे वा, सही सही.
जोळे आहेत त्या. त्यांचा सत्तरवा असेल किल्ला असेल अंदाजे, अंदाजे असेल.
पप्पांच्या सत्तर वा किल्ला. वा मस्त.
दोन्ही कॉल करून जातो.
लहानपणापासूनच आवड पाहिजे.
हा.
ज्यामध्ये निलेश
चल Kalyan darwaja कडे जाण्याची वाट.
चल देख क्या
चलो चलो आजा. अभी इतना आए तो बस अब इतना सा बाकी है. हत्ती गेली आणि शेपूट राहिला असं नको व्हायला.
ये रोप लगा ना अभी, रोप ठीक है, ये पड़ता है।
चल भाई, Kalyan darwaja सबमिट झाला.
अजून खाली आहे ना,
अजून खालती
हात भी पाणी नहीं नहीं जरा
नाही. थांब केडी, बॅग फेकल्यानंतर होय खाली.
हो ना. आता आम्ही चाललो कन्या Kalyan darwaja ला, खाली उतरतो.
कल्याण नाही रे, Kalyan darwaja.
इथून कल्याण दिसतं का म्हणून? अरे नाव तसंच असतं Kalyan darwaja त्यासाठी. इथून कल्याणला जायला रस्ता असेल. दरवाजा दरवाजाला हे स्क्रू लावून ठेवलं नाही रे,
कशाला?
अडकवून हवं ना. हा अँगल
हा झाला हे पडू नये म्हणून फक्त हात नका लावताना.
पडू नये म्हणून. हे जास्त हात नका लावू इथे.
उतरायचं का रोपने?
तो नीचे कुछ है क्या व्यू के लिए?
तो नीचे व्यू है अभी, दर नीचे ये रास्ता है नीचे जाने के लिए.
तो इधर से अपन नीचे उतरेंगे
हाँ, वो रस्सी पकड़ के.
तो वो
इतना टेन्शन नाही यार, इतना टेन्शन नाही. हा, वरती पडले, वरती पडलेत रे.
चल ये ये, easy easy, take it easy, लवकर ये.
ए जाऊ दे, तुम्ही शांतपणे राहा रे, विचारच नाही करायचा आपल्याला तो. यार मत खाली आण ना इथेच.
नको नको, खाली नको आणू.
अरे आपल्या दरवाजात या इथे.
चल, कॉन बॉय. पाठी पाठीमागे तोल दे, पाठीमागे तोल दे आणि ग्रीप घट्ट पकड. हा चल, हा बरोबर आहे.
हम्म.
पाय फागव इथे. तू चप्पल सँडल काढायला पाहिजे होते.
ठीक आहे विचार,
आता इथे इथे पाहिजे, इथे पाहिजे डायरेक्ट लावले. चल
मी उतरेन रे. चपली कर, व्हिडिओ कर असं.
चल चालू काय
हे उतरत आहे, हे दोघं उतरत उतरत
नाही नाही. सो फायनली आम्ही कल Kalyan darwaja उतरलेलो आहोत आणि थोडं स्टेप्स खाली उतरून बघतो नक्की काय आहे. ॲक्च्युली तिकडनं पण वाट आहे येण्यासाठी, वाशिंदवरून यावं सगळं लागतं, त्यासाठी आपण खाली उतरून बघूया. नाही ना, तुला माहिती आहे का, आपल्याला अजून एक रोप भेटली ना, ती रोप जर त्या लोकांनी खाली दिली ना, आपण हा उतरू शकतो.
हा ए ए निल्या, हा आरामात ये.
बुळबुळीत आहे ना.
हे नको उतरूया, पाणी लय बुळबुळीत आहे. अरे इथून उतरू शकतो रे, इझी आहे हा वाला, हा वाला इथे इझी आहे.
फायनली आपण Kalyan darwaja उतरून परत चढलेलो आहोत. आता वाजले आहेत साडेतीन. आता आपण उतरायला सुरुवात करूया. तर चला आपण डायरेक्ट आता पायथ्याशी भेटूया. Bye bye. Hello, म्हणजे नाही म्हणजे आता
तो ट्रॅकर प्रॉपर ग्रुप बरोबर आलास ना, तर ते लोक स्वतःची सेफ्टी घेऊन फिरतात बॅगेत.
ती बॅग घेऊन फिरतात ना.
हा भारी वाटत होतं ना गार्डन.
विचार ना, समोर तलाव.
वेगळे आहेत ना रोहन,
प्रत्येकाची चढामध्ये वेगवेगळी आहे.
ते तुला समजून घ्यायला पाहिजे.